श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे कालभैरव जयंती आणि काही नाही केले तरीही चालेल, पण या तीन चुका टाळा. या दिवशी काय करावे व काय करू नये? शिवमहापुराणानुसार कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप मानले जाते. कालभैरवांची पूजा केल्याने भक्तांना नकारात्मकता आणि अहंकारापासून मुक्ती मिळते. कालभैरवजी नेहमी आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि त्यांना वाईटापासून वाचवतात. श्री कालभैरव हे अकरा भैरवांचे अधिपती. श्री कालभैरवांच्या अधीन काळ आणि वेळ आहे. काळ वेळेच्या अधीनच नियती आहे आणि सर्व सद्गुरूंच्या अधीन आहेत आणि श्री कालभैरव सद्गुरूंचा दास आहे. जगत नियंता भगवान शिवांची ही प्रयकाली उजवी बाजू आहे. महात्म्य धर्म मार्तंडाने लपून लिहिलेले हा देव ज्याने वज्रजाळ दंतनील वर्णी आहेत, ज्यांची काया सर्वात मोठी आहे, जो प्रत्येक युगांचा अंत करणार आहे, असा हा श्यामवर्ण भैरव ज्यास प्रत्येक कार्यात स्मरून कार्यारंभ करतात. श्री कालभैरव साधनेमुळेच प्रकृती गर्भात मानवाला ग्रासणारे पितृदोष, नजरदोष, गृहबाधा, शत्रुबाधा, भूत प्रेत, पिशाचबाधा, करणी, भानामती तसेच इंद्रकाली माया निर्मित संकट मालिकांपासून मुक्तता मिळते. मायेची तोड फक्त श्री कालभैरवच आहेत. तो रुद्रच असला तरी अधिपुरुष म्हणता येईल. यावर्षी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कालभैरव जयंती साजरी होणार आहे. कालभैरव बाबा हे भगवान शिवाच्या सर्वात उग्र रूपांपैकी एकच आहेत आणि त्यांना संरक्षक म्हणून देखील ओळखले जाते. देवाधिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार. असे शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजेच कालभैरव. शनिवारी अर्थात आज तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव यांची जयंती आहे आणि या दिवशी काय करावे व काय करू नये जेणेकरून आपल्याला जीवनात थोडी शांती लाभेल, तसेच आपली अडलेली कामे देखील मार्गी लागतील व ही कामे होण्यास मदत होईल. कालभैरव जयंतीला काय करावे व काय करू नये? मुख्य प्रवेशद्वारावर चौमुखी कणकेचा अथवा मातीचा दिवा लावावा. जर तुमच्याकडे कालभैरवांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल, शक्यतो कालभैरवांचा फोटो अथवा मूर्ती घरामध्ये ठेवतही नाहीत.
कारण आपल्याला तेवढे नियम पाळणे शक्यही होत नाही. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर फोटो समोर बसून ही सेवा केली तरीही चालेल. नक्कीच कालभैरव ती सेवा नाथांपर्यंत पोहोचते. काळातील विजय प्राप्त करून देणारी ही देवता आहे, म्हणूनच याला कालभैरवही म्हटले जाते. या दिवशी एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप अकरा वेळा करा, महामृत्युंजय मंत्र करा आणि कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणावे. कालभैरव जयंतीच्या रात्री कालभैरवाष्टक पाठ किमान एकवीस वेळा तरी केले तरी चालतो. रात्री दहा नंतर दक्षिण दिशेला मुख करून पाठ करावा. कालभैरवांच्या पूजेने शत्रूवर विजय प्राप्त होतो. जीवनातील नकारात्मकता आणि भीती नाहीशी होते. मानसिक शांती आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी भगवान कालभैरवांचा आशीर्वाद घेऊन जीवनात सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करा. दोन नंबर, कालभैरव जयंती दिवशी घरी मोहरीच्या तेलाचा व तळलेले पदार्थ बनवून ठेवा. रात्री ते झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते गरिबांना दान करू शकता. नंबर तीन, कालभैरव जयंती दिवशी पाच किंवा अकरा लिंबूंची माळ बनवून कालभैरवांना अर्पण करावी. नंबर चार, या दिवशी कालभैरव मंदिरात चंदन आणि गुलाब चढवावे. तसेच तेहतीस सुगंधी उदबत्ती पेटवून त्या दाखवाव्यात. सव्वा मीटर कापडात सव्वाशे ग्रॅम काळे तीळ व सव्वाशे ग्रॅम काळे उडीद व सव्वा अकरा रुपये म्हणजेच अकरा रुपये वाटल्यास कालभैरव मंदिर मनोकामना बोलून ते दान द्यावेत, म्हणजेच मंदिरामध्ये ठेवलेले तरीही चालेल. कालभैरवांचा मंत्र ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करावा. तसेच कालभैरवाला नैवेद्य म्हणून शनिवारी तळलेले उडदाचे पापड, उडीद डाळीचे वडे, वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू इत्यादी यथाशक्ती नैवेद्य अर्पण करू शकता. असा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य झाकून ठेवावा. तो नैवेद्य तासाभराने किंवा दुसऱ्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालावा. काळे कुत्रे भेटले नाही तर गाईला चारावा. तासभर देवासमोर ठेवून गाईला चारला तरीही हरकत नाही. त्या दिवशी फक्त स्वामींना व गोमातेला प्रार्थना करावी, आमचा नैवेद्य सेवा तुमच्या मार्फत कालभैरवनाथ यांच्यापर्यंत पोहोचवावा. घरी हार नारळ ठेवण्याची गरज नाही. कालभैरव जयंतीला काय करू नये तर श्री कालभैरव यांच्याकडे व्यभिचारी, लबाडी आणि खोटेपणास थारा नाही. अशा लोकांसाठी श्री कालभैरव उग्रदैवत आहेत, मृत्यूपेक्षाही भयानक आहेत. उलट सद्गुरुदासांसाठी ते प्रेमळ आणि भक्तवात्सल्य देखील आहेत. ते घरातील वस्तुपुरुष वास्तुपुरुषापासून ते कुलदेवताचे दैत्य मुखापर्यंत कोणालाही कुठेही आणि कसेही क्षमही छपू शकत नाहीत. कालभैरव जयंतीला दाढी केस कापूही नयेत. कालभैरव जयंतीला शक्यतो मौन व्रत पाळावे किंवा कमीच बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणालाही फसवूही नये. कोणावरही क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमानही करू नये. कटुवचनही बोलू नये. कोणालाही दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, दुःख होईल असे मुळीचही वागू नये. मांस, मद्य, महसूल, नाच, तामसिक पदार्थ, मद्य, तेल इत्यादीचे सेवनही करू नये. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा करणे, चुगलीखोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे किंवा कोणाचा विश्वासघात करणे, कुंकुमार्चन दूर राहावे, सत्यवचन बोलावे, निंदकाशीही बोलू नये. उलट भगवान शिवाचे नामस्मरण व भक्तीत वेळ व्यतीत करावा. नंदीची पूजा करावी, त्याला अन्नदान करावे. सर्व प्राणी मातांविषयी मनामध्ये दया भाव ठेवावा. कोणतेही काम करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. या काळामध्ये तामसिक पदार्थ, वड, बेल झाडांची हानीही पोचवू नका. शक्यतो या दिवशी बिछाण्यावर झोपूही नये. मांस मंदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. हाणामाऱ्या करू नयेत. तसेच झाडांची पानेही फुलेही तोडू नयेत. हे दैवत विधिलिखितच अडवलं आहे. श्री कालभैरव शैतानी शक्तींना नाचवणारे एकमेव जलवंत दैवत आहेत. हे विवेकशील, संयमी आणि पारदर्शी, चारित्र्यहीन पा प्राथमिक पात्रता या देवताला आवडते. म्हणून शक्य तेवढे खरे, पारदर्शी आणि नियमितपणे चालण्याचा प्रयत्न करावा. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की खोटे हे क्षमिक असते, थोडा वेळ सुख देते परंतु टिकतही नाही. तसंच सत्याला विजय असतो आणि तो चिरकालही टिकणारा असतो. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव ही लिहा. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.